राज्य शासनाच्या कार्यालयीन सुधारणा उपक्रमात कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयाने मोठा सन्मान पटकावलाय. विभागीय पातळीवर प्रथम आणि राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे स्थान मिळवत कोल्हापूरने पुन्हा एकदा आपली शासकीय कार्यक्षमतेतील आघाडी सिद्ध केली आहे. राज्य शासनाच्या शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम अंतर्गत कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयानं उल्लेखनीय कामगिरी करत राज्यात द्वितीय क्रमांक पटकावलाय. हा गौरव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकताच जाहीर करण्यात आला. लातूर जिल्हा माहिती कार्यालयानं प्रथम क्रमांक पटकावला असून सातारा व परभणी कार्यालयांना संयुक्तरित्या तृतीय क्रमांक देण्यात आलाय. या विशेष मोहिमेत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी वेळोवेळी सुधारणा अंमलात आणल्या. ई ऑफिस प्रणाली, स्वच्छता, तक्रार निवारण, कृत्रिम बुद्धिमत्ता, नाविन्यपूर्ण उपक्रम अशा विविध बाबींवर भर देण्यात आलाय. उपसंचालक प्रवीण टाके यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर विभागातील तीन जिल्ह्यातील माहिती कार्यालयांनी मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला. कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयानं विभागात प्रथम क्रमांक मिळवत राज्यस्तरीय अंतिम फेरीस पात्रता मिळवली होती. भारतीय गुणवत्ता परिषदेच्या समितीनं घेतलेल्या अंतिम पाहणीत कार्यालयातील स्वच्छता, पत्रकार सेवांची गुणवत्ता, सामाजिक माध्यमांचा प्रभावी वापर, सौर ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता, अभिलेख व्यवस्थापन, पर्यटन पुस्तिकेची निर्मिती व तक्रार निवारण व्यवस्थेचं विशेष कौतुक करण्यात आलं. या यशानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हा माहिती कार्यालयाचं विशेष अभिनंदन केलंय. तर उपसंचालक प्रवीण टाके यांनी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे राज्यातील बेचाळीस जिल्हा स्तरावरील कार्यालयांमधून केवळ कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयाची निवड झाली आहे.